राम राम मंडळी. आता आपला पाचवा भाग. बऱ्यापैकी प्रगती झाल्यासारखी वाटायला लागली. म्हणजे आपल्याला तर जाणवायला लागली बुवा. आणि गुरुजीनं लयच कामाला लावलं ना. ते म्हणले विचार करा, आणि लागलो विचार करायला. विचार करायला लागल्यावर लय काहीच्या काही विचार येते डोक्यामध्ये, म्हणजे ज्याची गरज नव्हती का असे पण यायला लागलेले इथं. आता त्याला याच्यावर आपल्याला काहीतरी मात्रा विचारावं लागणार आहे. गुरुजी तुम्ही लय कामाला लावलं बरं का.
हं.
म्हणजे तुम्ही म्हणले विचार करा, आणि ज्याची गरज नाही असे बी काही विचार करताना माणूस भाऊ, कारण म्हणजे काही म्हणण्यापेक्षा म्हणजे सांगायसारखे सुद्धा नाहीत असे काही काही विचार येते इथं.
हं. हं.
आणि मला एकट्यालाच नाही, आपल्या सगळ्यालाच होतं ते की ज्याची गरज नाही असे बी विचार येतात.
हं.
म्हणजे ते इल्लिगल आहे असं म्हणायला पण हरकत नाही, असे असे पण काही विचार येतात.
हं. हो ना?
हा हो ना.
तू ना मुळामध्ये खूपच सत्यवचनी आहेस बरं का. <laughs> हां, कारण नाहीतर लोकं असे विचार मनात येतात हे सुद्धा मान्य नाही करत.
रोग जेवढा झाकतो ना तेवढं वाढतं का नाही मग.
बरोबर आहे.
आणि डॉक्टरच असं एक ठिकाण आहे जिथं सगळं ओपन करून सांगावं लागतं.
अगदी बरोबर आहे.
हां, तर त्याच्यामुळं मी हे सत्यवचनी बिचनी नाही, बाहेर नसतं कोणाला सांगितलं मी हे असं.
हां.
हां, तुम्ही येत म्हणून तुम्हाला सांगतो.
हरकत नाही, हरकत नाही. काय असतं माहिती आहे का, की दोन गोष्टी आहेत बघ. आपण गेल्या वेळी काय बोललो, की भान आणि जाण विचारांची.
हो.
तर ज्या वेळेला आपल्याला आपण विचार करत आहोत एवढंच समजतं, तेव्हा त्याला आपण म्हणतो भान. आणि आपण कोणता विचार करत आहोत हे समजतं तेव्हा आपण त्याला म्हणतो जाण.
हो.
आता जेव्हा जाण येते त्यावेळेला आपल्या मनात येणाऱ्या सगळ्या स्वगतांची जाण एकदम येते. तुझ्या बाबतीत काय झालं?
बरं.
तर त्याच्यामध्ये सगळेच विषय आपल्याला आवडणारे नसतात, सगळेच विचार सुद्धा आपल्याला आवडणारे नसतात आणि आपल्याला स्वतःला सुद्धा पटणार नाहीत असे पण विचार येतात.
नाही. हो. हो, म्हणजे कल्पना बी करवत नाही असे.
करेक्ट.
हो.
हां, सहनच होत नाहीत असे सुद्धा विचार येऊ शकतात आणि त्यामुळे ना माणूस भांबावून जातो.
हो. हो. हो.
मग आता त्यावेळी माणूस काय करतो किंवा माणसानं काय करावं, तर या विचारांचं ना एक वर्गीकरण करावं, क्लासिफिकेशन. कसं ते सांगतो, सोपं आहे अगदी. येणारे विचार म्हणजे ते ऑटोमॅटिकली येणारे, त्यांना आपण काय म्हणू, येणारे विचार.
हो, हो, हो.
त्या येणाऱ्या विचारांवरती कंट्रोल करायला जायचंच नाही,
त्यांना थोपवायचं नाही.
त्यांना थोपवायचं नाही. आता ह्या सगळ्यांना आपण येऊ दिलं, कारण तिथे जर झगड्याला गेलो ना आपण तर ते दुप्पट जोमाने येतात.
हो. हो.
म्हणून काय करायला पाहिजे की येणारे विचार आहेत ना, त्यांना काय करावं? तर त्यांना कसं पाहावं? तर एक मोठा रंगमंच आहे बरं का, स्टेज आहे, हां, व्यासपीठ आहे आणि त्याच्यावरती हे सगळे विचार जे आहेत की नाही, ते एकेका खुर्चीत येऊन बसतायत. आता त्यातले काही आवडतेत, काही नावडतेत, काही कशाला आले हे विचार असे आहेत, हां, असे सगळे बसले आहेत.
हो, हो, हो.
आता इथपर्यंत आपण आलो की त्याला म्हणायचं की हा जो रंगमंच आहे, हे जे व्यासपीठ आहे, ह्याच्यावरती आलेले सगळे विचार माझे. त्याला आपण म्हणतो स्वीकार.
म्हणजे सगळ्याच पाहुण्यांचं स्वागत.
सगळ्या पाहुण्यांचं स्वागत, सगळ्यांचा स्वीकार.
हां, हां.
तर काय गंमत आहे बघ, की तू मला म्हणालास की नाही की तुमच्या समोर मी हे सगळं बोललो का?
हो.
कारण ना तुझी अशी खात्री होती की ह्यांच्या समोर मी काहीही बोललो तरी हे काही माझ्याबद्दलचं त्यांचं मत तेवढ्यावरून बनवणार नाहीत.
हो. बरोबर. हो, हो.
ही तुला खात्री होती आणि म्हणून तू बोललास.
हो.
तर आता हा स्वीकार जो तुला वाटला ना की डॉक्टर माझा स्वीकार करतील, तेच तुला त्या सगळ्या बसणाऱ्या विचारांच्या बाबतीत करायचं की हे सगळे माझे विचार.
हो, हो. हो, हो. हो.
पण आता म्हणजे हे सगळे येणारे विचार झाले.
हो, हो.
आता ह्याच्यात मला निवड करायची आहे की मला कोणत्या विषयावरती विचार करायचा आहे, म्हणून त्याला आपण म्हणणार केलेला विचार.
हो.
येणारे विचार आणि केलेला विचार. येणारे विचार सगळे व्यासपीठावरती बसले आहेत, ते समजा सगळे स्वयंवरासाठी आलेले राजपुत्र आहेत आणि आता ती राजकन्या तो हार घेऊन जाते आहे आणि तिला आता निवड करायची आहे त्या राजपुत्राची.
बरं.
मग आता ही निवड कशी करायची? तर हा जो विषय आहे ज्याच्यावरती मी विचार करणार आहे तो विषय मला विकासाकडे, प्रगतीकडे घेऊन जाणार आहे का? तो विचार माझी समस्या सोडवणार आहे का? तो विचार माझ्या आरोग्याचं रक्षण करणारा किंवा वाढवणार आहे का? तो विचार मी आणि इतर यांच्या नातेसंबंधांना बळकटी देणार आहे का? आणि तो विचार माझी आणि माझ्याबरोबर इतरांची कार्यक्षमता, उत्पादकता वाढवणारा आहे का?
म्हणजे सर्व गुण संपन्न वर.
हां, अगदी सर्व गुण नसतील त्याच्यामध्ये, पण आता हे 5 तरी डोक्यामध्ये आपण ठेवावेत.
<chuckles> हां, म्हणजे तुम्ही एवढे सांगितले म्हणजे झालेच ना. हां, हो, हो.
हां, आणि त्याला माळ घातली. म्हणजे आता केलेला विचार आहे तो. आता बाकीचे सगळे विचार जे आहेत की नाही, ते आता त्यांच्यावरचा प्रकाश, ते व्यासपीठावरती बसलेत पण त्यांच्यावरचा प्रकाश गेलेला आहे, डिफोकस केलेत.
हो, हो. हो, हो. डिफोकस केले ते.
आणि आता त्या विषयावरती मला विचार करायचा आहे.
हं.
हं, हं, हं.
आता मधूनच काय होईल बघा, त्याच्यातला एखादा ना माझं लक्ष वेधून घ्यायला टिवल्या-बावल्या करेल.
हं. हं, हं. हो, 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 हो.
हां, हां, सारखा उठबस करेल किंवा आरडाओरड सुद्धा करेल.
हो, हो, हो. हं, हं.
हं.
हो, हो.
मग आता मला काय करायचं त्यावेळेला? तर त्यावेळेला ना त्याला पहिल्यांदा सांगायचं, "हो, तुझ्याकडे बघतो.
हं, हं, हं.
पण ना माझा आत्ता जो विषय चाललाय ना तो पूर्ण करतो."
हो. हं, हं, हं. बरोबर.
कारण जर त्याच्याचकडे आपण गेलो ना, तर महत्त्वाचा आपला विषय तो जाईल.
हो. बाजूला. हो.
हां, मग तो कधी-कधी जास्तच खोड्या करेल.
हं, हं, हं.
हं, हां, करू दे.
हो, हो.
डोक्यात ठेवायचं, की हा जास्त खोड्या करून मला हां, अशा पद्धतीनं स्वतःकडे आकर्षित करायला बघतोय.
हं. हं, हं, हं.
बरोबर? पण तो माझा कृष्ण नव्हे.
हो, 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 हो.
<chuckles> हां, मी ज्या विषयावरती आता विचार करणार आहे तो माझा कृष्ण.
बरोबर. हो. हं.
त्याच्याकडे मी आकर्षित झालो आहे. तो माझा राम.
हो.
मी त्याच्यामध्ये रमणार आहे.
हो, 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 हो.
हं. बाकीचे राम नाहीत, बाकीचे कृष्ण नाहीत, बाकीच्या विचारांमध्ये सध्या तरी राम नाही.
हो, हो. हो, हो.
<chuckles> आता एवढा विचार मी केला, हे ना हळू-हळू होतं हां.
हां. हं.
एकदम नाही होणार.
हं, हं. हो, हो.
हे हळू-हळू होतं.
हो, मग एवढ्या विचाराला निग्लेक्ट करणं म्हणजे समजा डिफोकस करणं त्याच्यात.
एकदम नाही होणार.
हो.
ठीक आहे.
हो, हो.
मग आता ना मी समजा शेतीवरती माझा विचार करतोय.
हं, हं, हं.
मग मी ना घरी गेलो. हं.
हं.
घरी गेल्यानंतर ना माझी बायको आली आणि म्हणली, की "अरे मुलाला इंजिनिअरिंगला आपलं ॲडमिशन घ्यायची आहे किंवा मुलीचं लग्न करायचं आहे."
हं.
हां. आता लगेच डोळ्यासमोर आणायचं, व्यासपीठ बदललंय.
हो.
हां. आणि हे विचार आलेत. पण आता माळ घालायचा विचार बदललाय.
हो, हो.
हं.
हो.
मग आता आपल्या काय लक्षात येईल, की तुझ्या आणि माझ्या जीवनामध्ये असे 4-5 विचार असतात, जे माळ घालण्यायोग्य असतात.
हो.
हं.
बरोबर आहे. हां.
हां. पण येणारे विचार 40 असतात.
हो, हो.
आपोआपच माळ घालायचे जे विचार आहेत ते 4-5 असतात.
हो.
मग त्यांच्यामध्ये प्राधान्य कशाला द्यायचं, हे मला समजायला सोपं पडतं.
हं, हं. हं, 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 हं.
हं. म्हणून डोक्यात सतत ठेवायचा, की 40शी भांडायचं नाही.
हं, हं, हं.
पण 4-5ची निवड करायची आणि ती जी निवड असेल त्यानुसार आता माझा फोकस बदलेल बघ.
हं. हं, हं. हो, हो.
हं. आणि ह्याची जर मला सवय लागली, तर काय होतं माहिती आहे? मी एकाच वेळेला 5ही विषयांवरती सुद्धा विचार करू शकतो.
म्हणजे काम करू शकतो.
काम करू शकतो.
बरं.
आणि आपल्या परंपरेप्रमाणे असं म्हटलंय, की माणूस अशा प्रकारे एकंदर 8 विषयांवरती तरी काम करू शकतो.
हं, हं, हं. हं. म्हणजे एका वेळी का आयुष्यात?
एका वेळी. आणि एका वेळी.
हां.
असं ज्याला जमतं त्याला म्हणतात अष्टावधानी.
हं, हं.
अच्छा. आम्ही अष्टावधानी ऐकलेलं होतं, पण त्याच्या मागचा हा विचार नव्हता ऐकलेला.
नव्हता ऐकला.
<chuckles>
म्हणजे ज्याला 8 अवधानांवरती एकत्र काम करायला जमतं त्याला म्हणतात अष्टावधानी.
हां, हां. हं, हं. हं. हां. अवधान म्हणजे लक्ष ना?
करेक्ट.
म्हणजे 8 गोष्टीकडे एका वेळी तो ती सक्षमपणे लक्ष देऊ शकतो.
लक्ष देऊ शकतो. पण सुरुवात कुठून करायची? निवड की पहिली माळ कुणाच्या गळ्यात?
निवड. हो, हो, हो.
मग असे 8 जमले की त्या 8वरती लक्ष देता देता सगळ्यांवर तो माणूस लक्ष देऊ शकतो.
हो. हो. हो, हो, हो.
म्हणून तो शब्द अष्ट अवधानी हा त्यासाठी आलाय.
हं. हो, हो.
त्याला इंग्रजीतला शब्द काय? मल्टीटास्किंग.
हं, हं. पण मग सर मी मध्येच तुम्हाला थांबवतो आणि आम्ही जे समजा शेतकरी माणसं आहेत, तर आमच्याकडे असं म्हणलं जातं, की तुम्हाला पिकविता येतं पण विकता येत नाही.
हां, सांगेल. हां.
तर म्हणजे मग काय आम्हाला त्या त्या विचाराला तेवढं सक्षमपणे पुढे घेऊन जाता येत नाही का काय बरं?
हां. करेक्ट. बघा, म्हणून शेतकऱ्यानं किती प्रकारचा विचार केला पाहिजे.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर. हो.
म्हणजे शेतकऱ्याने एका वेळेला काय पिकवायचं, कसं पिकवायचं ह्याचा विचार केला पाहिजे.
हं. हो, हो.
दुसऱ्या बाजूला त्याच्या विक्री व्यवस्थेमध्ये मला काय करता येईल त्याचा विचार केला पाहिजे.
हो, हो, हो. म्हणजे मार्केटिंगचा पण नीट विचार केला.
हां, मी जर त्याचा दर्जा कसा वाढवायचा त्याचा विचार केला पाहिजे.
हं. हो, हो.
मी इतरांबरोबर स्वतःला जोडून कसा घेईन त्याचा विचार केला पाहिजे.
हो, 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 हो.
असं करता करता काय होईल की तो जितका अष्ट अवधानी बनेल, म्हणजे एका बाजूला तो खत कुठलं वापरायचं तोही विचार करेल, दुसऱ्या बाजूला तो हवामानाचाही विचार करेल.
हं. हो, हो. बरोबर आहे. हं. बरोबर आहे. म्हणजे कुठल्या प्रदेशात कुठं?
काय तो असं 2, 3, 4, 5 प्रकाराने विचार करेल.
नाहीतर हो, हो.
ठीक आहे. जितका जास्त पद्धतीने विचार करायला तो लागेल, जितका अष्टावधानी बनेल, तितका तो उद्योजक बनेल.
हं, हं. हं. अच्छा. हां, हां. हं, हं.
हां, शेवटी उद्योजकता म्हणजे विचार करण्याची सवय.
हो, हो.
आणि कशा प्रकारे विचार करायची सवय? वेगवेगळ्या अँगल्समधून, वेगवेगळ्या दृष्टिकोनातून विचार करायची सवय.
सर जरा हे अँगलचं अँगल अँगल आम्ही लय म्हणतो, पण हे अँगलबद्दल बी जरा सांगा ना.
हां. सोपी गोष्ट सांगतो.
हां.
अजिंठ्याच्या लेण्यामध्ये बुद्धाची मूर्ती आहे.
हं, हं. हो.
गाईड घेऊन जातात आपल्याला.
हो, हो.
हां, आणि ते सांगतात ह्या बाजूने बघा, ती बुद्ध मूर्ती जी आहे ती अत्यंत ध्यानस्थ दिसेल.
हो, हो, हो. हं. हो.
ह्या बाजूने बघा, ती थोडी हसताना दिसेल.
हं. हो, हो.
ह्या बाजूने बघा, ती अमुक एक भाव दाखवताना दिसेल.
हं, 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 हं.
बरोबर.
काय करत असतो? बुद्धाची मूर्ती एकच कोरलेली असते.
एकच. हो, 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 हो.
आपण तीन बाजूनी बघत असतो, पण त्या तीन बाजूनी बघताना प्रकाशाचा, सावल्यांचा खेळ वेगळा असतो.
हो, हो. हं, हं, हं. म्हणजे प्रत्येक वेळची स्थिती आणि परिस्थिती वेगळी असते.
वेगळी असते.
हं.
म्हणून एकाच बुद्धाच्या मूर्तीकडे आपण बघतो ना, ते तीन दृष्टिकोन झाले.
हं. हं. हो. बरोबर.
म्हणून उद्योजकता म्हणजे काय, तर अष्टावधानी असणं आणि एकेका अवधानाचे सुद्धा अनेक कोन आहेत हे लक्षात घेणं.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
हे जेव्हा घडतं तेव्हा उद्योजक, आपल्याला उद्योजकता असं म्हटलं की फार मोठा शब्द वाटतो, पण त्याचे पैलू आपण जे आता उलगडतो आहोत की ती विचारांची सवय आहे.
मोठा शब्द वाटतो. हो. हं, हं. हो, हो, हो.
मग उद्योजक कसा विचार करतो? तर आपण आत्ता बोललो तसंच की सगळं व्यासपीठ, 40तल्या 5ची निवड, प्रत्येकावरती लक्ष, असं करता करता 5चे 8 करणं, 8वरती अवधान देणं, प्रत्येक अवधानाला वेगवेगळ्या अँगल्सनी पाहणं, असं करत करत तो दृष्टिकोन, दृष्टिकोन हा शब्द आहे ना, आपण काय म्हणतो, अमुक एका विषयावरती तुझा दृष्टिकोन काय, तर तुझा दृष्टिकोन आपण एकवचनी वापरतो बघ, पण खरं म्हणशील ना तर दृष्टिकोन हा शब्दच मुळात अनेक वचनी आहे,
हं, हं. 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 हो, हो, हो. हो, हो, हो. हं, हं, हं.
कारण ते अनेक कोन आहेत. कोन म्हणजे अँगल.
हो. <chuckles> हां.
<laughs> म्हणूनच उद्योजक जो असतो शेतकरी आपला, जो खरा कर्ता शेतकरी आहे, तो प्रत्येक गोष्टीचा अनेक अंगांनी विचार करतो.
हं, हं. हो, हो. बघा, आपण आता कर्त्याकडे चाललो. म्हणजे आपण नुसतं एकलखुरं किंवा एकेरी विचार करणारं राहून चालणार नाही हां. आपल्याला महत्त्वाच्या गोष्टीवर आणि आपल्याला म्हणजे सरांनी सांगितलं तसं प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टीवर विचार करावा लागेल. म्हणजे आणि त्याच्याशी संबंधित सर बोलतायत. सर.
अगदी बरोबर. म्हणजे बघ की आता हा दृष्टिकोन मला घडवायचा आहे.
हो.
मग आता तो दृष्टिकोन घडवायच्यासाठी आपल्याला साध्या साध्या टिप्स आता जनरेट करायच्या आहेत, त्या तयार करायच्या आहेत की अरे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या विचारांच्याकडे कसं बघायचं, बरोबर?
हं. बरं. हं, हं, हं. हो.
आपण त्याला सुरुवात करू.
म्हणजे मुद्दे.
हा मुद्दे, हा, आणि त्यातला एक मुद्दा आपण आज घेऊ आणि मग पुढे जाऊ आणि पुढचा मुद्दा घेऊ.
हां. सर सांगा आम्हाला जरा लय उत्सुकता.
हा,
आणि असं कोणी आम्हाला सांगितलेलंच नाही.
हो ना, अगदी सोपं आहे बघ.
हां. हं.
कसं बघायचं त्याच्याकडे? समोरची परिस्थिती आहे, विषय आहे समोरचा.
हं.
पहिला विचार हा करायचा की माझ्या नियंत्रणाखाली असलेले घटक कोणते आणि माझ्या नियंत्रणाच्या बाहेर असलेले घटक कोणते? त्याला आपण काय म्हणूया?
हं, हं, हं.
फॅक्टर्स अंडर माय कंट्रोल आणि factors outside my control.
हं, हं. बरोबर, बरोबर.
बरोबर?
हो.
नियंत्रणाखाली असलेले घटक, नियंत्रणाच्या बाहेर असलेले घटक.
बरोबर, बरोबर.
आता काळ बदलता असतो, वेळ बदलती असते, त्यामुळे हे घटक कधीही स्थिर, कॉन्स्टंट राहतील का?
हो. हो, त्याची काही शाश्वती नाही.
शाश्वती नाही.
हं.
म्हणजेच आपल्याला सतत डोक्यामध्ये हा विचार ठेवायला पाहिजे की या घडीला माझ्या नियंत्रणाखाली असलेल्या गोष्टी कोणत्या आहेत, माझ्या नियंत्रणाच्या बाहेर असलेल्या गोष्टी कोणत्या आहेत.
हं. हं, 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 हं.
बरोबर?
हो, हो, हो.
मग सुरुवात नेहमी कुठून करायची? तर माझ्या नियंत्रणाखाली असलेल्या गोष्टींवरून सुरुवात करायची.
बरोबर आहे. हो, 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 हो.
का? कारण ऑब्व्हियस आहे की जे माझ्याकडे आहे तिथूनच मी सुरुवात करणार.
हो. हो, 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 हो.
पण तिथून मी जर सुरुवात केली तर हळूहळू आज जी गोष्ट माझ्या नियंत्रणाच्या बाहेर आहे ती गोष्ट उद्या माझ्या नियंत्रणाखाली येऊ शकते.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं, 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 हं.
म्हणजे आज मला असं वाटतंय की अरे हे अशक्य आहे रे बाबा.
हो, हो, हो.
हां, बरं, आत्ता मला शक्य काय आहे?
हं.
मी आत्ता तिथून सुरुवात करतो.
हं, हं, हं.
मग मला हळूहळू पुढे पुढे जात जात एक एक गोष्ट त्यातली माझ्या नियंत्रणाखाली येत राहील.
हं. बरोबर, बरोबर. सर मी मध्ये पुन्हा हे करतो की मग मला जे वाटलं ते. समजा माझ्या नियंत्रणात असणारी गोष्ट म्हणजे समजा माझी जमीन आहे.
करेक्ट.
तर ही माझ्या नियंत्रणात आहे.
ओके.
अजून बऱ्यापैकी घरचे बी ऐकतेत. म्हणजे माझं कुटुंबही माझ्या नियंत्रणात आहे. असं असं नाही, त्याला त्या घटकामध्ये मोजता येईल आपल्याला.
अगदी बरोबर. हां. हां, जा ना पुढे जा ना.
हो.
आता नियंत्रणाच्या बाहेर काय आहे सांग.
अवेळी पाऊस म्हणजे निसर्ग माझ्या नियंत्रणाच्या बाहेरचा आहे.
बरोबर.
बाजारभाव, मार्केट हे पण माझ्या नियंत्रणाच्या बाहेरचं आहे.
बरोबर.
म्हणजे मी खताच्या किमती हे त्या बाकी इतर सगळ्या गोष्टी आहेत.
हां.
ह्या सगळ्या म्हणजे मला फार नाही सांगता येणार, पण हे म्हणजे माझी जमीन, माझं कुटुंब आणि माझी इच्छाशक्ती हे माझ्या नियंत्रणातलं आहे.
करेक्ट.
आणि माझ्या नियंत्रणाच्या बाहेरचं म्हणजे निसर्ग, पुन्हा काही लाईट आहे, पाणी म्हणजे माझ्या नियंत्रणाच्या बाहेरचं आहे.
हे पाणी
तसं सौरमुळं आता बऱ्यापैकी त्या बी गोष्टी काही नियंत्रणात तुम्ही म्हणताय तशा येत आहेत.
तसे येत आहेत.
बरोबर आहे.
बरोबर.
हो.
आता हेच आपण उदाहरण घेऊ.
हं.
मग आता तुझ्याकडे आहे त्या गोष्टींची यादी तू केलीस.
बरोबर. हो.
आणि मग तू म्हणालास की इथून जर मला सुरुवात करायची आहे तर आत्ता माझ्या हाताशी असलेल्या गोष्टी कोणत्या?
हं. हो, हो.
हाताशी, अजून माझ्या नियंत्रणाखाली नाही आलेल्या, पण हाताशी असलेल्या,
हो. हां, हां. म्हणजे हाताशी. हां, म्हणजे मला माझ्या आवाक्यातल्या अशा अर्थाने.
आवाक्यातल्या आहेत असं.
हं.
तर त्यातली एक गोष्ट असते तंत्रज्ञान, विज्ञान.
हां. हो, हो.
म्हणजे अवेळी पाऊस किंवा हवामान याचा अंदाज जो लावला जातो ते आहे विज्ञान, तंत्रज्ञान.
हो. बरोबर.
बरोबर. दुसरी गोष्ट कुठली आहे? समूह शक्ती.
बरोबर. हं.
की मी आज एकटा आहे आणि मी म्हणतो की माझे घरच्या लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, तर मी जर ती व्याप्ती थोडी वाढवली, तो मगासचा विचारांचा आणि भावनांचा परीघ वाढवला आणि मी अजून काही लोकांना आपलं म्हटलं ह्या ध्येयासाठी, तर व्यक्तिगत शक्ती, कुटुंब शक्ती तशी समूह शक्ती किंवा गटशक्ती होऊ शकते.
हो, हो. हं. हो, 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 हो. बरोबर. हो, बरोबर आहे. हो, हो, हो.
हे माझ्या नियंत्रणाखाली आहे.
म्हणजे अजून एखादं कुटुंब त्याला जोडून घेतलं.
करेक्ट.
हो.
एका बाजूने समूह शक्ती, दुसऱ्या बाजूने तंत्रज्ञान.
हं, बरोबर.
याची जर मी जोड घातली आणि तिसऱ्या बाजूने माझी स्वतःची विचार करण्याची क्षमता, ती अष्टावधानी, ती सगळी, हे जर मी एकत्र आणलं तर आज ज्या गोष्टी मला नियंत्रणाच्या बाहेर भासत आहेत त्यातल्या काही गोष्टी तरी मला माझ्या नियंत्रणाखाली आणता येतील.
हं. हो, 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 हो. हं. भासतायत. हो. हो, हो, हो.
म्हणजे एक सोपं उदाहरण, मी शेतीतला माणूस नाही, पण आता तुझ्यासारख्या लोकांच्या सहवासात असल्यामुळे मला कळतं हळूहळू की अरे पूर्वी जेव्हा मोकळीच शेती होती तेव्हा हवामानाचा त्याच्यावरती जास्त परिणाम व्हायचा.
हो, पण हां, हां. हं. हो. परिणाम. हो.
मग आता ग्रीन हाऊस शेती आली, हां, की ज्याच्यामध्ये फुलांचं उत्पादन, फळांचं उत्पादन व्हायला लागलं आणि मग ते ग्रीन हाऊस कमी व्यासाचं किंवा कमी क्षेत्रफळाचं असेल तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पीक कसं घेता येईल याचा शेतकरी विचार करायला लागला.
ग्रीन हाऊस. हो. हो, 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 हो. हो, कमी कमी क्षेत्रफळाचं. उत्पन्न. हो. हो, हो.
म्हणजे हा जो काही विचार करतो आहे शेतकरी, याच्यामध्ये तो नियंत्रणाबाहेरच्या घटकांना नियंत्रणामध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय का नाही?
हो, हो. आणि झालं सर.
आणि तसं होऊ शकतं.
हो, हो.
म्हणून लक्षात काय ठेवायला पाहिजे की माझा दृष्टिकोन जो आहे तो दृष्टिकोन मला वारंवार अशा सारख्या मुद्द्यांच्या वरती घासून पाहावा लागेल, तपासून पाहायला लागेल.
हं. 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 तपासून पाहणे, पडताळून पाहणे. हं, हं.
म्हणून पडताळून पाहायचे जे मुद्दे आहेत त्यातला पहिला मुद्दा आहे हा की माझ्या नियंत्रणाखाली असलेले घटक आणि माझ्या नियंत्रणाच्या बाहेरचे घटक, हे आपण जर डोक्यात ठेवलं तर मग आपल्याला हाच विवेक आहे बरं का.
हं. हं. बाहेर असणे. बरोबर. हं. हो, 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 हो. हं. हो, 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 हो.
हां, आपण ज्याला विवेक विवेक म्हणतो ना, तो हाच आहे.
हो. हो, हो, हो.
त्यामुळे हेच मला माझ्या डोक्यामध्ये ठेवायचं.
म्हणजे विवेक हा फक्त अध्यात्मातच नाही तर व्यवहारात सुद्धा वापरता येऊ शकतो. बरोबर.
अगदी तो व्यवहारातच आहे, कारण तो व्यवहारात आल्याशिवाय तो अध्यात्मात जाणारच नाही.
हो, हो, हो. जाणार नाही. बरोबर आहे. हो, हो.
म्हणून आमचं जे मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र आहे त्याची एक प्रार्थना आहे.
हं.
तर ती प्रार्थना फार छान आहे.
सर. हां, ऐकवा.
हां, ती अशी आहे की जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया.
हो. वाह!
मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया.
अच्छा, म्हणजे माझं मला भान आलं पाहिजे ते कळण्यासाठीचं.
आणि जाण, पहिल्यांदा भान आणि मग जाण.
जाण आणि भान. भान. जाण.
तर ही जी प्रार्थना आहे ही मला वाटतं आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा किती चांगली प्रार्थना, तंतोतंत लागू होते.
हं. हो. तंतोतंत लागू होती म्हणजे. हो, हो, हो.
हां, तर आपण असं करूया का तुझ्या परवानगीनं की या एपिसोडचा आपला शेवट जो आहे ना तो आपण या प्रार्थनेने करूया.
हं. हो.
मी सगळ्यांना शिकवतो, तुला शिकवतो ही प्रार्थना कशी म्हणायची.
हो, मला हो, हो, हो.
हां,
आणि त्यासाठी परवानगी नाही सर.
हां,
प्रार्थना, प्रतिज्ञा म्हणताना ऑर्डर करावं लागते.
ऑर्डर करायला लागते.
हां, तुम्ही ऑर्डर करा.
हां, आणि प्रतिज्ञेसाठी ऑर्डर, प्रार्थनेसाठी विनंती.
आम्ही <laughs>
हां, तर किती छान आहे बघ ही प्रार्थना. मी सुरात म्हणतो आणि त्याच्यानंतर तू तुझ्या सुरात म्हण.
हां, मी आहे तसं म्हणेन. माझं काही सूर.
आहे तसं म्हण, काय प्रॉब्लेम नाही.
हां.
हां, जे टाळणे अशक्य
जे टाळणे अशक्य,
दे शक्ती ते सहाया,
दे शक्ती ते सहाया,
जे शक्य साध्य आहे
जे शक्य साध्य आहे,
निर्धार दे कराया.
निर्धार दे कराया.
मज काय शक्य आहे,
मज काय शक्य आहे,
आहे अशक्य काय,
आहे अशक्य काय,
माझे मला कळाया,
माझे मला कळाया,
दे बुद्धी देवराया.
दे बुद्धी देवराया.
माझे मला कळाया,
माझे मला कळाया,
दे बुद्धी देवराया.
दे बुद्धी देवराया. वाह!
त्यामुळे आजचा गृहपाठ हाच, हा, की ही प्रार्थना आता मनामध्ये उतरवायची,
किती मस्त. हो, आणि सर कसं प्रसन्न वाटायला लागलं.
है ना?
हो.
हा, ही प्रार्थना हाच गृह.
आणि खूप दिवसानंतर कोणीतरी माझ्याकडून प्रार्थना करून घेतली. <laughs> पण ही खरं तर रोज करायची प्रार्थना आहे. हे खरं तर जीवनाचं तत्वज्ञान आहे माझ्यासाठी, की मी रोज दैनंदिन जीवनात कसं वागायला पाहिजे, मला काय वाटायला पाहिजे किंवा काय याच्याबद्दल.
अगदी बरोबर. येस. हा, पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया परत आपण.
भेटायचं म्हणजे आम्ही तुम्हाला सोडणारच नाहीत. सोडायचे का? आहा, खजिना आहे, भांडार. हे खरं तर आपल्यासाठी गुप्तधन होतं आतापर्यंत, आता ते आपल्यासाठी ओपन झालंय. आपल्याला जेवढं लुटता येईल का, चांगल्या अर्थानं लुटणं म्हणतो बरं का मी, तेवढं घ्यायचंय. कारण आपल्या पावलोपावली पुन्हा परत मी म्हणतो की क्षणाक्षणाला कणाकणाने आपल्या उपयोगी पडणारं हे तत्वज्ञान आपल्याला कर्तेपणाकडे घेऊन जाणार आहे. आणि आपला जो देश म्हणतायत ना 4 नंबरला आहे, अहो एवढं जर ज्ञान असलं ना तर आपण एक नंबर 1ला जायला त्याला वेळच लागणार नाही.